घरामध्ये भाजीला काहीच नसेल तेव्हा खाण्यासाठी अशी पौष्टिक चटणी बनवून महिनाभर स्टोअर करून खाण्यासाठी घेऊ शकता. त्यासाठी पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी भाजके डाळे, 2 चमचे उडीद डाळ घेऊन चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. आता हे चांगले भाजले तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. नंतर ओल्या खोबऱ्याचे काप किंवा वाळलेल्या खोबऱ्याचे काप, 4 वाळलेल्या लाल मिरच्या, याच्यातच 4 लसणाच्या कुड्या घातल्या तरी चालतील. आता हे भाजत आल्यावर याच्यात 1 चमचा जिरे घालून चांगलं भाजल्यावर काढून घेतलं. नंतर 1 वाटी पुदिना स्वच्छ धुवून कोरडा करून भाजून घ्यायचा. आता याच्यात भाजलेला पुदिना घालून सर्व सामग्री थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली. याच्यात टेस्टनुसार बारीक मीठ घालून पल्स मोडवरती चटणी बारीक वाटून खाण्यासाठी तयार झाली ड्राय pudina chatni. तुम्ही अशी चटणी चपातीसोबत तसेच प्लेन भातावर चटणी पेरून वरून थोडंसं तेल किंवा तूप घालून खाण्यास घ्या. खूप छान अप्रतिम चवीला लागते. तसेच ही चटणी 1 महिना स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही शेंगदाण्याची, जवसाची, कारळाची तसेच खोबऱ्याची चटणी अशा वेगवेगळ्या चटण्या बनवल्या असतील आणि खाल्ल्याही असतील, पण अगदी वेगळी पौष्टिक अशी सोयाबीनची चटणी खाल्ली आहे का? खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी 1 वाटी सोयाबीन थोडंसं तेल टाकून चांगले डाग पडेपर्यंत मिनिटभर भाजून घेतले. सोयाबीन काढून त्याच्यातच खोबऱ्याचे काप, 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक तुकडा, 1 कढीपत्त्याची काडी, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा तेल घालून चांगलं अर्धा मिनिटे परतून घेतलं. नंतर याच्यात भाजलेले सोयाबीन, 1 चमचा तिखट मसाला, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या, चवीनुसार सैंधव नमक आणि आवडीनुसार कोथिंबीर घालून थोडंसं परतून घेतलं. नंतर सर्व सामग्री थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक वाटून तयार झाली झणझणीत टेस्टी अशी soyabin chatni. या चटणीत तेल किंवा तूप पेरून भाकरीसोबत खाण्यास घ्या. या चटणीच्या पुढे तुम्ही सगळ्या चटण्या विसरून जाल. चविष्ट चटणी बनून तयार होते. उन्हाळ्यात ताटाला अशा चटण्या असल्या की एक भाकरीऐवजी 2 भाकरी जाते. तर पॅनमध्ये तिखटानुसार वाळलेल्या लाल मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या चांगल्या तरतर भाजून प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. याच्यात 1 वाटी जवस चांगले भाजत आल्यावर 1 चमचा जिरे घालून चांगले भाजल्यावर प्लेटमध्ये काढून थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात जवस भाजलेली मिरची, लसूण, टेस्टनुसार मीठ घालून पल्स मोडवरती बारीक वाटून खाण्यासाठी तयार झाली javsachi chatni. अशी चटणी चपाती भाकरीसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागते आणि पौष्टिक अशी तोंडाची चव वाढवणारी चटणी आहे. शेंगदाण्याची चटणी बनवूयात. पॅन गरम झाल्यावर याच्यात 1 वाटी शेंगदाणे भाजून घेऊयात. हे पहा, शेंगदाणे भाजत आल्यावर थोडंसं अर्धा चमचा तेल घालूयात. 4-5 लसणाच्या पाकळ्या घालूयात. लसूण हा खूप जास्त घालायचा नाही. अर्धा चमचा जिरे घालूयात. शेंगदाणे, लसूण, जिरे चांगले भाजून घेऊयात. आता हे भाजले आहेत. शेंगदाणे थंड झाल्यावरती चटणी बनवण्यास घेऊयात. मी मिक्सरच्या भांड्यात चटणी बनवून घेते. तुमच्याकडे वेळ नसेल तर मिक्सरमध्ये बनवून घ्या आणि चटणी बनवण्यास वेळ असेल तर शक्यतो दगडाच्या खलबत्त्यात कुटून चटणी बनवा. खलबत्त्यात बनवलेल्या चटणीची चव खूप छान लागते. आता याच्यात 1 चमचा लाल तिखट घालूयात. तुम्हाला तिखट चटणी हवी असेल तर तुम्ही लाल तिखटाचे प्रमाण वाढवून घ्या. अर्धा चमचा मीठ घालूयात. आवडीनुसार कोथिंबीर घालूयात आणि चटणी ओबडधोबड बारीक वाटून घेऊयात. हे पहा, खूप छान शेंगदाणा चटणी बनून तयार आहे.
आज मी तोंडाची चव वाढवणारी मराठवाडा रेसिपी बनवली. त्यासाठी 2 चमचे तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे चांगले फुलले की याच्यात अर्धी वाटी बारीक चिरलेला किंवा ठेचलेला लसूण घालून सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचा. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा वाटी जाडसर शेंगदाण्याचं कूट, 2 चमचे तिखट मसाला किंवा लाल तिखट, पाव चमचा हळद पूड, याच्यात 2 चमचे पांढरे तीळ घातले तरी चालतील. चवीनुसार मीठ घालून चांगलं मिक्स करून खाण्यासाठी तयार झाली मराठवाडा स्पेशल बुरका रेसिपी. हा पदार्थ धपाटी पराठ्यासोबत तसेच साईड डिश म्हणून खाण्यास घ्या, खूप छान लागतो.